जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्रो, मी आपला लाडका सोनू आणि तुम्ही बघू शकता माझ्यासोबत HF ज्या होंड्या आहेत ह्या आपण आणलेल्या आहेत आपल्या फार्मला. दोन्ही पण जनेल आहेत. जी पलीकडली होंडी आहे तिच्याखाली कारवड, तर अलीकडच्या होंडीखाली गोरा आहे मित्रो. आणि पलीकडलीला 7 लिटर तर अलीकडलीला 6 लिटर असं दुधाची कॅपॅसिटी आहे यांची. आणि यांच्या दुधाचा जे डेमो असेल ते आपण थोड्याच वेळात टाकणार आहोत. तर मित्र, ह्या ज्या आहेत ह्या गायी आपण आपल्या फार्मला, आपल्या गोठ्यावर कालच आणलेल्या आहेत आणि आज सकाळ सकाळ यांना चारा टाकून यांचा व्हिडिओ काढून आपण अपलोड करणार आहोत. या गायीची किंमत एकदम कमी असणार आहे, दुधाची कॅपॅसिटी भरपूर असणार आहे. तर जर तुम्हाला आवडले असतील तर आखाड्याला व्हिजिट करू शकता, फार्मला व्हिजिट करू शकता, शेताकडे येऊ शकता आणि मित्र हो, ह्या गायी तुम्ही घेऊन तुमच्या फार्मला, तुमच्या गोठ्यात घेऊन जाऊ शकता. तर मित्र हो, ह्या गायीची खासियत म्हणजे या गायी चारा खायला तुम्ही बघू शकता चारा कसा खातायत आणि भरपूर चारा खाल्ल्या कारणास्तव, भरपूर खल्ली पेंड खाल्ल्या कारणास्तव दूध पण भरपूर देतात. आता ती पलीकडली आणि 2 दात, ही अलीकडली 4 दाते, पलीकडली 2 दाते. तर ह्या यांची कॅपॅसिटी जी दुधाची आहे ते 10-10 लिटरपर्यंतची आहे. पलीकडली गाय सर्रास 10 लिटर दूध देईल. आतापर्यंत तिचा चीकच आहे मित्र, दूध तयार नाही झालेलं, कारण की तिला येऊन आजचा दुसरा दिवस आहे. आणि ही अलीकडलीला एक 7-8 दिवस झालेत, हिचं दूध तयार झाले. आणि हिचा तुम्ही कासही बघू शकता, आवाढव्य कास असा मोठा लावलेला आहे आणि तिचाही कास तुम्ही बघू शकता, खूप फार मोठ्या प्रमाणात कास आहे. एकदम होंड्या टिक्या आणि जातीवंत कालवडी आज आपल्याकडे आलेले आहेत मित्रो. जर तुम्हाला आवडले असतील तर आताच माझ्या फार्मला व्हिजिट द्या आणि ह्या गायी ह्या तुमच्या गोठ्यात घेऊन जाऊ शकता. तर मित्रो, जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओंची माहिती होईल, नवनवीन जनावरांची माहिती होईल आणि असे तुम्हाला नवनवीन जनावरं पण बघायला मिळतील. तर कशा तुम्हाला होंड्या कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला आवडले असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला कॉल करा, मेसेज करा. तोच माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्याच्यावर तुम्ही मला कॉल मेसेज करून कळवू शकता. तुम्ही त्या नंबरवर कॉल करा मित्रो, मी तुम्हाला तुमचे प्रत्युत्तर देईल, कधीही तुमचा कॉल रिसीव्ह केला जाईल, यातही कसली अडचण नाही. तर मित्रो, ह्या जर गायी तुम्हाला आवडल्या असतील तर आत्ताच मला संपर्क करा आणि ह्या गायी तुमच्या गोठ्याला घेऊन जा. तर तुम्ही हिचा कास बघू शकता मित्रो, खूप मोठ्या प्रमाणात असा लावलेला आवडव्य कास आणि तिचाही कास बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये आवडव्य लावलेला असा कास. तर ह्या आपल्या गोठ्याला आपण आज घेऊन आलेले आहोत मित्रो. जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही आत्ताच घेऊन जा, व्हिजिट करा आणि घेऊन जा. धन्यवाद.